नमस्कार, मी मालती, मालती किचनमध्ये तुमचं परत एकदा स्वागत. आज आपण बनवणार आहोत मुखवास. मुखवाससाठी घेतलेलं साहित्य मी तुम्हाला दाखवते. बडीशोप, सेंदव मीठ आणि आपलं साधं मीठ याच्यामध्ये पाणी टाकून आपण त्याच्यावरती शिंपडणार आहोत. आळशी, सुकं खोबरं, तीळ आणि ओवा. मुखवास बनवण्यासाठी आपण घेतलेल्या साहित्यामध्ये बडीशोप थोडी आपण जास्त घेतलेली आहे, बाकीचं सगळं आपण एक एक वाटी घेतलेलं आहे. आपण पहिल्या प्रथम बडीशोप भाजून घेऊया. भाजताना आपण असं थोडं थोडं प्रत्येक याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ आणि नंतर थोडंसं मीठ नंतर आपण पाण्यामध्ये करून घेऊ आणि त्याच्यावर शिंपडून देऊ सगळीकडे आणि परत एकदा चांगलं स्वाद येईपर्यंत भाजून घेऊ. बडीशोप आपल्याला अशी खरपूस भाजून घ्यायची आहे, म्हणजे कुरकुरीत होते ती. आळशी टाकत आहोत. आता ओवा, आता आपण तीळ भाजतो. प्रत्येक भाजताना थोडं थोडं असं मीठ टाकायचं. आपल्याला खोबरं याच्याबरोबर नाही टाकायचं आहे, आपल्याला खोबरं नंतर टाकायचं आहे, पण खोबरं थोडंसं मी भाजून आणि बाजूला काढून घेते. मिठाचं पाणी टाकून झाल्यानंतर परत एकदा आपण हे सगळं भाजणार आहोत. त्याच्यानंतर सगळं भाजून आपण काढल्यानंतर वरतून आपण फक्त खोबरं टाकणार आहे. पाण्यात खोबरं हे होईल ना म्हणून वरतून टाकायचं खोबरं. सेंदव मीठ आणि आपलं थोडं साधं मीठ हे आपण आता पाण्यामध्ये हे करून घेणार आणि त्यांच्यावर असं शिंपडणार आणि परत भाजणार थोडंसं. काय बोलू, हे असं पाणी मीठ पाण्यात हे करून असं प हे करून घ्यायचं आणि आपल्याला भाजताना एक एक थोडं थोडं करून त्याच्यावर आपल्याला शिंपडायचं आणि परत एकदा चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आणि नंतर ब काढल्यानंतर जे सुकं खोबरं आपण बाजूला ठेवलं ना ते त्याच्यावरून टाकून द्यायचं. साधा आणि सोपा झटपट होणारा मुखवास तयार.
मिठाचं पाणी बोलते. मिठाचं पाणी टाकून आता आपण हे व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आणि आता हे थंड झालं की आपण त्याच्यामध्ये ते वरतून खोबरं टाकणार आहे आणि मग बाटलीमध्ये भरून ठेवायचं. जेवण झाल्यानंतर गोड गोड खातोय ना आता गणपती असल्यामुळे, आधी पितृपक्ष आलं त्याच्यामुळे आपलं सारखं गोड खाण्याचं चालू आहे ना. मग जेवल्यानंतर थोडंसं हे तोंडात टाकलं ओवा वगैरे तर तोंडाला चव येते, म्हणून त्यासाठी बनवला. शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला फॉलो करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.